हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत टम्म फुगलेले आतून सॉफ्ट आणि कुरकुरीत असा Instant healthy Appe. तर हे अप्पे आपण यामध्ये सोडा किंवा इनो असं काहीही घालणार नाही. आपण यामध्ये मिक्स भाज्या घालणार आहेत, तर त्या तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही घालू शकता. भाज्यांमुळं आपले अप्पे एवढे कलरफुल दिसतात का मुलंसुद्धा हा नाश्ता खूप आवडीनं खातात आणि ह्याला वेळसुद्धा खूप कमी लागतो. तर त्यामुळं आपण सकाळच्या गडबडीच्या वेळातसुद्धा हे अप्पे बनवू शकतो. चवीलासुद्धा हे खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की हे अप्पे बनवून बघा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि <clears throat> मी देणाऱ्या नवनवीन ट्रिक्स किंवा किचन उपयोगी टिप्स तुम्हाला मिळत राहाव्या म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर या अप्प्यांसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. चला तर मग या अप्प्यांसाठी काय काय साहित्य लागतं आपण ते पाहूया. इथे मी या वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धा वाटी दही घातलेलं आहे आणि याच एक वाटीने मी पाणी घातलेले आहे. आता हे पाणी मी गरम करून घातलेलं आहे, कारण आपण यामध्ये काहीच सोडा किंवा इनो घालणार नाही आहेत, म्हणून मी एक वाटी रव्याला अर्धा वाटी दही घेतलेला आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे मी 10 मिनटं हे मिक्स करून मी 10 मिनटं बाजूला ठेवलेलं आहे. तर हे बघा कसं छान तयार झालेलं आहे. हे आपलं बॅटर रेडी आहे. तर यामध्ये आपल्याला आता बाकीचं साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी शिमला मिरची बारीक करून घेतलेली आहे. कांदा हा अर्धा कांदा, अर्धी शिमला मिरची आहे, गाजर आहे. हे मी मटार थोडीशी स्मॅश करून घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण दाणा राहावा नको म्हणून. मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, बीटरूट घेतलेला आहे, एक हिरवी मिरची ही कमी तिखट आहे आणि हे मी आलं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. हे जिरं मी भाजून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे जर मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही इथे हिरवी मिरची घालू नका, तुमच्या आवडीने तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. भाज्यांचं प्रमाणसुद्धा तुम्हाला हवं ते जे तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे मी चटणीसाठी ओला नारळ घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखट आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत, आपल्याला तेल लागणार आहे. मी इथे थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला चटणीच्या फोडणीसाठी मोहरी, कढीपत्ता आणि हिंग घेतलेला आहे. चला तर मग आपण ह्या सर्व भाज्या ह्या बाउलमध्ये घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण हे सर्व हे टाकतोय, मटेरियल टाकतोय, त्याच्यानेच हे किती कलरफुल आणि छान दिसत आहे. तर ते तयार झाल्यावर खाण्यासाठी किती छान लागू शकतं हे तुम्ही पाहू शकाल. ह्या त्यामध्ये मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ तुम्हाला हवं तसं तुम्ही घालू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा घालू शकता. मी आता इथे हळद घातलेली नाहीये, तुम्ही हळदही घालू शकता. बाकी सर्व भाज्यांमुळे ते एवढे छान कलरफुल झालेले आहेत म्हणून मी यामध्ये हळद घातलेली नाहीये. आता हे मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे. तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी बनवून घेणार आहोत. हे पहा, चटणीसाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. इथे आता आपण कलरफुल सगळं भाज्या आणि कलरफुल अप्पे घेत आहोत म्हणून मी इथे ओला नारळ घेतलेला आहे. तर ही पहा आपली चटणी तयार झालेली आहे. आता तुम्हाला ही किती दाटसर किंवा सैल तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता या चटणीला आपण तडका देऊया. इथे मी 1 चमचा तेल घालत आहे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता. आता ही फोडणी आपण या चटणीवर घालून घेऊया.
आपली चटणी तयार आहे. आता आपण अप्पे पात्र गरम करायला ठेवूया. चला तर गॅस सुरू करूया आणि अप्पे पात्राला तेल लावून घेऊया. आता ही पहा आपली बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे. मी इथे <clears throat> 1 वाटी पाणी, अर्धा वाटी दही घातलेला आहे. तुम्हाला थोडं आणखी पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण मला हे योग्य वाटतं म्हणून मी घालत नाहीये. चला तर आता आपण हे टाकून घेऊया. आता यावर झाकण ठेवूया. 5 ते 7 मिनिटांनी हे पहा आपले अप्पे किती छान झालेले आहेत. आहेत की नाही असे टम्म फुगलेले. आता तुमचं जर मी सांगितलेलं त्या प्रमाणामध्ये तुम्ही सगळं मिश्रण घेऊन बघा, पण जर तुमचे अप्पे पातळ झाले म्हणजे तुमचं चुकून पाणी जास्त पडलं तर त्यामध्ये तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठ घालू शकता. तर तुम्ही Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुमचा पदार्थ कधीच बिघडणार नाही एवढं मी गॅरंटी देऊन सांगते. आता हे दुसऱ्या साईडने पण छान परतून घेऊया. मी आता झाकण ठेवते. चला तर मग पाहूया आता आपले अप्पे तयार झालेले आहेत का. तर हे पहा आपले दोन्ही साईडने अप्पे छान तयार झालेले आहेत.
माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा आपले अप्पे किती छान तयार झालेले आहेत. तर ह्या 1 वाटी रव्याच्या प्रमाणामध्ये आपले 15 ते 18 अप्पे तयार होतात. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Archana's Art Of Cooking या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत हेल्दी मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.